संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. आज या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीच्या प्रकरणाबाबत विविध प्रकारच्या शंका कुशंका निर्माण होत आहेत. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या नंतर वाशिम जिल्ह्यामध्ये ॲट्रॉसिटीचे प्रकरण चार झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने धानोरा चहल, धानोरा मापारी, त्याच्यानंतर आता नुकतीच मानोरा तालुक्यातले ते गिरोलीच्या एका शिक्षकावरती आणि वाशिम शहरातील पंचशील पंचशील नगरची मातंग समाजाची विश्रांती खडसे विरुद्ध बारा आरोपी, त्याच्यामध्ये सात मराठा समाजाचे तर तीन बौद्ध समाजाचे आरोपी आहेत. तर ज्या अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कायद्यानुसार गुन्हा दाखल झाल्याबरोबर आरोपीला अटक करावं लागते, हा त्याचा नियम आहे. आणि अटक करत असताना अॅट्रॉसिटीसाठी भारताच्या भारताच्या संसदेने कलम अठरा एक कंसात नुसार समाविष्ट करून या निर्णयाला ओव्हरराईड करण्यासाठी दोन हजार अठरा पासून लागू होणारी दुरुस्ती मंजूर दुरुस्ती मंजूर केली आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही व्यक्ती आणि कलमाविरुद्ध एफ आय आर नोंदवण्यासाठी प्राथमिक चौकशीची चौकशीची आवश्यकता नाही. गुन्हा केलेल्या व्यक्तीच्या अटकेसाठी कोणाची मंजुरीची आवश्यकता नाही, असे स्पष्ट निर्देश असताना वाशिम शहरातील जी काही एक ॲट्रॉसिटी झाली, जिचा फिर्यादी मातंग समाजाची विश्रांती खडसे पीडित महिला आहे, तिनं समाज माध्यमावरती आपल्या व्हिडिओतून तिच्या व्यथा मांडल्या. संबंध महाराष्ट्रातून आम्हाला फोन आले वाशिम जिल्ह्यातील घटनेचं गांभीर्य घेण्यासाठी, सदर महिलेला मदत करण्यासाठी. त्या अनुषंगाने आता काल ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपींना अटक न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा पीडित मातंग समाजाची पीडित महिला विश्रांती खडसे यांनी दिलेला आहे. सदर आमरण उपोषणाबाबत मी आता ते जे त्या प्रकरणाचे तपास अधिकारी आहेत त्या तपास अधिकारी साहेबांची मी आता उद्या सकाळी भेट घेणार आहे. विनंती त्यांना या उपोषणाबाबत त्यांच्यासोबत चौकशी करणार आहे की ज्या लोकांवर ऑटो अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल झाले ते लोकांना आतापर्यंत अटक का झाली नाही. तर त्या उपोषणाची दखल घेऊन त्यांनी माझ्याकडे विनंती केलेल्यानुसार मी माननीय उप पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. आता पोलिसांनी अटक का केली नाही आणि अटक आरोपी का झाले नाही हा पोलीस यंत्रणेचा भाग असल्यामुळं पोलिसांशी चर्चा करूनच त्याच्यावरती पोलिसांना अटक करण्यासाठी कुठल्या तांत्रिक अडचणी आल्या, कायदेशीर बाबीमध्ये काही अडथळे झाले का याची शहानिशा करूनच आमरण उपोषण करणं हा मला वाटतं योग्य वाटतं. परंतु चार चार ॲट्रॉसिटीपैकी जिल्ह्यामध्ये ज्या चार ॲट्रॉसिटी झाल्या त्याच्यामध्ये बौद्ध समाजाच्या तीन फिर्यादी आहेत.
तीन फिर्यादी असलेल्या तिन्ही अॅट्रॉसिटीतल्या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक झालेली आहे. परंतु ही मातंग समाजाची महिला असून असल्यामुळं त्या आरोपीला अटक झालेली नाही अशी समाज माध्यमांवरती चर्चा आहे. सदर महिलेचा म्हणणं आहे असं ते तिथं काल उपविभागीय अधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे निवेदनाद्वारे मागणी केली. अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार दाखल झालेल्या आरोपीला जर तात्काळ अटक झाली नाही तर मी राज्याचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानासमोर आमरण उपोषण करेल असा त्यांनी इशारा दिला. तर त्या निवेदनाची प्रत घेऊन आमरण उपोषणाला बसण्यापूर्वी पोलीस यंत्रणेच्या तपासाचा जो भाग आहे त्या पोलीस यंत्रणेच्या तपासामध्ये संघटनात्मक पातळीवरती आम्हाला कोणत्याही प्रकारचा हरकत आक्षेप नोंदवायचा नाही. अटक का झाली नाही तर तांत्रिक अडचणी काय आहेत उद्या मी पोलीस प्रशासनाशी सविस्तर चर्चा करणार आहे. त्यामुळं हे मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर जो काही उपोषणाला इशारा दिलेला आहे तर उद्या मी त्यांची भेट घेऊन सविस्तर याचा खुलासा एक पत्रकार परिषद घेऊन पुन्हा मी करणार आहे. परंतु अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा हा भारताच्या संसदेने दलित दलित समुदायावरील अत्याचार रोखण्यासाठी गठीत केलेला कायदा आहे. या कायद्यानुसार कुणावर जरी गुन्हा दाखल झाला तर त्या गुन्ह्यात हयगय करू नये. कुठल्याही गुन्हेगाराला जो जो व्यक्ती आरोपी असतो, जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असतो त्याला जात नसते, जातीचं बंधन नसते, धर्माचं बंधन नसते. तो आरोपी झाला की जोपर्यंत न्यायाधीन आरोपी आहे तर तो आरोपीला जात नसते, धर्म नसते. त्यामुळं पोलीस यंत्रणेने एक चांगल्या पद्धतीची कारवाई करून सदर पीडित महिलेला न्याय कशा पद्धतीने देता येईल अशा पद्धतीची एक आमची धोरणात्मक पद्धतीची मागणी आहे. या सोशल माध्यमा सोशल माध्यमावरती जो काही बाईचा व्हिडिओ, त्या पीडित महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं आम्हाला राज्यभरातून विविध संघटनेचे आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांचे फोन आलेले आहेत. त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांचे फोन आलेले आहेत. आता आम्ही वाशिम जिल्ह्याचे रहिवासी असल्यामुळं आणि संबंध महाराष्ट्रामध्ये आमच्या संघटनेचं कार्य कार्य असल्यामुळं तर जिल्हाभरातून विविध जिल्ह्यातून आम्हाला फोन आले. तर पोलीस यंत्रणेवर सध्या तरी आमचा कोणत्या पद्धतीचा आक्षेप हरकत नाही आहे. सदर पीडित महिलेच्या म्हणण्यानुसार आरोपीला अटक का झाली नाही, आरोपीला अटक न का झाली नाही याचं आता मी उद्या पोलीस यंत्रणेशी सविस्तर चर्चा करणार आहे. आरोपीला अटक करण्यासाठी तुम्हाला काही काही तांत्रिक अडचणी आहेत का, कायदेशीर बाबीमध्ये काही अडथळा आहे का, अशा थोड्याशा यंत्रणा आहेत. तर त्या या प्रकरणामध्ये अटक न झाल्यामुळं, आरोपी अटक न झाल्यामुळं मातंग समाजामध्ये किंवा मग त्या पीडित महिलेच्या कुटुंबामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण होऊन पोलीस यंत्रणेवर शंका निर्माण झाली. त्या अनुषंगानं थोडंसं मी एक संघटनात्मक पातळीवरती कुठल्या पद्धतीच्या य- यंत्रणेला अं, न जुमानता मी एक संघटनात्मक पातळीवरती पोलीस यंत्रणेशी थोडंसं सांगणार आहे, विचारणार आहे त्यांना की प- अं, आरोपीला अटक तुम्ही का केली नाही, आरोपीला अटक का केली नाही. पोलीस यंत्रणेचा भाग असल्यामुळं ते उद्या मला सांगतील अटक का नाही झाली, या प्रकरणाची काय यंत्रणा आहे, कुठपर्यंत तपास अधिकारी आहे. दुसरी गोष्ट, तपास अधिकारी तपास अधिकाऱ्यावर सुद्धा अं, त्या महिलेनं शंका व्यक्त केली. तपास अधिकारी म्हणजे पोलीस यंत्रणेने सुद्धा तिला थोडंसं वेगळ्या पद्धतीचं अं, चुकीचं मार्गदर्शन के- करत आहेत, अशा पद्धतीचं तुला निवेदनामध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर मी पोलीस यंत्रणेला एवढी विनंती करेल की जे प्रकरणातील आरोपी आहेत ते त्यांना अटक जर झाली तर समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक संदेश जाऊ शकते. पोलीस यंत्रणेवर, समाज माध्यमावरती जे काही शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत त्या शंका कुशंकेला आ, त्या शंकेचा आपल्याला खुलासा करता येईल. म्हणून मी उद्या माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अग्रवाल साहेब जे यामध्ये तपास अधिकारी आहेत, त्याच्यानंतर आमच्या शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष कर्तव्यदक्ष ठाणेदार आमचे अ, ठाकूर साहेब आहेत, यांच्याशी सविस्तर चर्चा करून मातंग समाजातील पीडित महिलेला कशा पद्धतीनं न्याय मिळेल आणि कायद्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर विश्वास ठेवून भारतीय संसदेने तयार केलेल्या या कायद्याच्या चाकोरीत राहून पोलीस यंत्रणेने त्यांचं कार्य करावं आणि पीडित महिलेला न्याय द्यावा, अशी एक माझी अ, भूमिका आहे. जय हिंद.